नर्मदे हर, नर्मदे हर. आता आम्ही आत जात आहोत अमरकंटककडे. तर जाताना हे कोणते वृक्ष आहेत माहीत नाही, पण खूपच घनदाट असे वृक्ष आहेत, बघू शकता. दुतर्फा असे आहेत, फार सुंदर असे वृक्ष आहेत. आता या रस्त्याचं काम चालू आहे. मायकी बगिया इथून पाच किलोमीटर आहे. कपिल धारावरून पुढे जात असताना असे वन, अशोकच्या झाडांसारखी झाडे आहेत ती, खूपच उंच आणि फार आकर्षक आहेत. इकडून आहे त्या निलगिरी, इतक्या उंच आणि इतक्या सरळ आहेत की बघतच राहावेत अशी झाडे. दोन्ही साईडने वेगळे वेगळे झाडे आहेत, मधून रस्ता. फारच अप्रतिम अशी झाडे आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर.